तांदूळ आणि हे तांदूळ आपल्याला अर्धा तास भिजत घालायचे, कारण आता मार्केटमध्ये मटार खूप जास्त येत आहे आणि फ्रेश आहे. तर इथे मी घेतलेले मटार, तुम्ही बघू शकता मी अगदी फ्रेश मटार घेतलेले आहे. बऱ्याच वेळा आपल्याला सीझनमध्ये भेटतात, त्याच्यामुळे आपण आता हा मटार पुलाव करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका आणि याची टेस्ट खूप छान लागते, सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. आणि इथे तांदूळ तुम्ही कोणता पण घेऊ शकता. तर इथे मी दावतचा तांदूळ घेतलेला आहे आणि याला मी अर्धा तास भिजत घातलेले आहे. तर इथे बघा आपल्याला लागणारं साहित्य आहे. तर इथे मी घेतलेले दोन तेजपान, चार लवंग, चार मिरे, तीन विलायची, ही छोटी विलायची आहे, दोन स्टार, जिरे, ही शोप आहे. परत आपण इथे घेतलेलं आहे दोन मोठी विलायची घेतलेली परत आपण, आणि इथे मी परत जिरे ॲड करणार आहे, पण ते आपण फोडणीच्या वेळेस करणार आहे. जर तुमच्याकडे यातला जर एखादा मसाला नसेल, मसाला पदार्थ नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. तर इथे सगळ्यात पहिले आपल्याला आता तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी दोन चम्मच तेल टाकून घेतलेले आहे. तर तुम्ही हा पुलाव कुकरमध्ये पण करू शकता किंवा कढईमध्ये. तर मी हा कढईमध्ये करणारे, आपल्याला अगदी मऊ आणि लुसलुशीत हा पुलाव करायचा आहे. तर इथे तेल गरम झाल्यानंतर मी ते सर्व मसाले इथे टाकून घेणार आहे. अगदी आपल्याला एक मिनिटासाठी हे मसाले इथे फ्राय करून घ्यायचे. तर आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक कट केलेला कांदा आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचे बदाम, बदाम सॉरी काजू. काजूमुळे टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे तुम्ही सात ते आठ काजू टाकून घेते आणि आपण आता इथे छानपैकी याला फ्राय करून घेणार आहोत. तर आता आपण कांदा टाकून घेतला, याच्यामध्ये मी टाकणार आहे दोन हिरव्या मिरच्या आणि दोन लाल मिरच्या. तर ह्या ज्या मिरच्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे, आपल्या ह्या दोन मिनिटासाठी इथे छानपैकी डाग पडेपर्यंत आपण इथे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. याची टेस्ट खूप छान लागते, त्याच्यामुळे मी इथे ह्या दोन चार मिरच्या ॲड करून घेतलेल्या आहे, दोन लाल आणि दोन हिरव्या. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता इथे छानपैकी आपण हा कांदा लाल होईपर्यंत आपण इथे याला फ्राय करून घेणार आहोत आणि मिरची पण आपली छानपैकी भाजून तयार होते. आता इथे आपला कांदा होतो तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे मटार आणि हे मटार पण आपल्याला या तेलामध्ये छानपैकी ते फ्राय करून घ्यायचे.
इथे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि अगदी दोन मिनिटांसाठी इथे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. मग सर्व साहित्य आपलं फ्राय झाल्यानंतर आपले मटर भात खूप छान लागतो. आता याच्यामध्ये मी छानपैकी ते दोन मिनिटांसाठी याला फ्राय करून घेते. तर इथे आपला वाटाणा टाकून दोन मिनटं झाले. इथे तुम्ही बघू शकता आपल्या वाटाण्याला पण छानपैकी डाग पडलेला आहे. तर आपल्या इथं हा वाटाणा झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण टाकून घेणार आता भिजवलेले तांदूळ आणि हे तांदूळमध्ये सर्व पाणी आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी नको राहायला, त्याच्यामुळे मी ते पूर्ण पाणी बघू शकता तुम्ही या पद्धतीने काढून घेते. तर इथे मी आता सर्व तांदूळ टाकून घेतलेले. आता आपण हे तांदूळ इथे मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला हे दहा मिनिटात आपला हा पुलाव तयार होतोय. खूप जास्त वेळ लागत नाही, कारण आपण इथे हे तांदूळ अर्धा तास भिजत घातलेले होते. आणि तुम्हाला सांगते मी, हा फक्त आपल्याला त्याच्या सुवा म्हणजे वासाने आपल्याला हा पुलाव खावासा वाटेल, इतका छान होतो. आता याच्यामध्ये आपण टाकणार थोडीशी जावित्री. जावित्रीमुळे खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे मी ते थोडीशी जावित्री टाकून घेते. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपल्याला भाताचं प्रमाण अगदी व्यवस्थित घ्यायचं, जेणेकरून आपला हा भात खूप घट्ट पण नको व्हायला. घट्ट म्हणजे अगदी आपल्याला मोकळा भात करायचा आहे, तर त्याच्यासाठी आपण ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलेले त्याच वाटीने आपल्याला पाणी मोजून घ्यायचे. तर या वाटीने मी तांदूळ मोजून घेतले तर माझी एक वाटी तांदूळ होते, तर इथे मी दीड वाटी पाण्याचा वापर करणार आहे. तुम्ही एक कोणतीही घरातली मेजरमेंट घ्या, वाटी घ्या, कप घ्या किंवा एखादं भांडं घ्या, पण त्याला तुम्ही त्याच्या याने पाण्याचं प्रमाण टाकायचं. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार टाकून घेणार मीठ. पहिले मीठ टाकून घेऊ आपण आणि नंतर याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहोत. इथे आपल्याला आपल्या चवीनुसार इथे मीठ ॲड करून घ्यायचं आहे, कमी जास्त तुम्हाला जसं आवडेल तसे. आपलं भाताचं प्रमाण किती त्यानुसार इथे आपण मीठ ॲड करायचं. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ. इथे मी एक वाटी घेतलेलं आहे अगोदर आणि परत इथे आपण अर्धी वाटी घेणार आहोत. आणि इथे आपल्याला दोन मिनिटांसाठी याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, आपण दोन मिनिटांसाठी हा भात तसाच शिजवून घ्यायचा. तर बघू शकता तुम्ही इथे आपल्याला हे पुरेसं आहे पाणी.
दोन मिनिटासाठी आपण झाकण न ठेवता हा शिजून घेणार आहोत. तर इथे आता आपल्या भाताला दोन मिनटं झालेले. याच्यामध्ये आपण एक अशी स्ट्रिक टाक म्हणजे एक पदार्थ टाकणार आहोत, त्याच्यामुळे आपला हा जो पुलाव आहे अजून खूप छान टेस्ट होते आणि अगदी मऊ आणि लुसलुशीत होतो. तर इथे मी टाकणार आहे एक चम्मच तूप. तुम्ही बघू शकताय आपलं घरचं तूप टाकून घ्यायचं इथे. अगदी मोकळा भात होतो, त्याच्यामुळे इथे एक चम्मच तूप टाकून घेणार आहे मी इथे. आणि याच्यावरती आता आपण झाकण ठेवून सात मिनिटासाठी हा भात शिजून घेणार आहोत. आता याच्यावरती मी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवणार आहे आणि सात मिनिटासाठी आपल्याला आता हा भात शिजून घ्यायचा आहे. कमीत कमी आपल्याला सात ते दहाच मिनिटं लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे आपल्याला सात ते दहा मिनिटं झालेले. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला Matar Pulao छानपैकी तयार झालेला आहे, अगदी मोकळा झालेला आहे बघा. आणि इथे आता मी गॅस बंद करून घेते. आणि आता आपण हा पुलाव भातासोबत, लोणच्यासोबत, कशासोबत पण खाऊ शकतो किंवा दही. पण रात्रीची वेळेला शक्यतो दही खात नाही, त्याच्यामुळे आपण इथे पापड वगैरे छानपैकी भाजून त्याच्यासोबत खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता अगदी मोकळा झालेला आपला हा Matar Pulao आहे बघा. तर बघा तुम्ही आपला किती छान झालेला आहे Matar Pulao. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अगदी मोकळा झालेला आहे आणि तुपामुळे आपल्या भाताला छानपैकी ते चकाकी आलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय. तर सर्वांना आवडेल असा हा आपला Matar Pulao आहे.